सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन आता सायली कशी अर्जुनच्या प्रेमाची कबुली देते आणि होळीच्या रंगात रंगून जात सायली कशी अर्जुनला प्रेमाचा रंग लावते आणि तन्वीचे काळे तोंड करून भयानक सत्य समोर येऊन तन्वीची कशी सुभेदारांच्या घरून भयानक हकालपट्टी होती हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच सायलीने आणलेल्या भयानक पुराव्याने प्रतापला सोडवताच आता सायलीची वा वा होत आता असे कोणते सत्य समोर येते की ज्यामुळे तन्वीची होळीमधून हकालपट्टी होऊन आता सायली हीच सुभेदारांची खरी सून होते, हे बघण्यासाठी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीला संतोषने दिलेला तो पेन ड्राईव्ह चैतन्याच्या बाईकमधून मिळालेला असतो. भन्नाट आयडिया करून चैतन्याच्या बाईकमधून अर्जुन तो पेन ड्राईव्ह घरी आणतो आणि त्यामध्ये महिपतच्या पुराव्याचा तो पेन ड्राईव्ह बघताच आता अर्जुनसमोर महिपतचे पुराव्यासकट सत्य आलेले असते. पण प्रतापने त्याचे वकीलपत्र रविराजला दिल्यामुळे आपण हा पुरावा कोर्टात दाखवायचा कसा असा दोघांनाही प्रश्न पडतो. तर आता त्यावरती अर्जुन आता एक हुशारी चालवतो आणि ताबडतोब आता वकीलपत्र दिलेल्या रविराजकडे येत अर्जुन तो पेन ड्राईव्ह आता रविराजला दाखवतो आणि त्यामध्ये महिपत हा कसा गुंड असून त्याने प्रतापच्या औषधामध्ये कशी विषारी पावडर मिक्स केली हे सत्य आता अर्जुनने रविराज समोर आणलेलं असते. आणि अर्जुन म्हणतो की रविराज सर, आज मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणून नाही तर तुमचा शिष्य म्हणून तुमच्यासमोर आलो आहे आणि आज खरे सत्य मी तुमच्यासमोर आणले आहे, तेव्हा मला खात्री आहे की तुम्ही सत्याच्या बाजूने न्याय देताल. तर आता रविराज म्हणतो की अर्जुन, आता मला महिपतचा खरा चेहरा समजला. आणि लगेचच आता रविराजने त्याचा डाव अर्जुनला सांगितलेला असतो आणि भर कोर्टात रविराजने त्याचे वकीलपत्र अर्जुनकडे देऊन आज माझा असिस्टंट हा कोर्टामध्ये माझ्या वतीने वकिली करेल असे म्हणत ते प्रतिज्ञापत्रसुद्धा रविराजने जजला दिलेले असते. आणि अर्जुनला परवानगी मिळताच तो भयानक पुराव्याचा पेन ड्राईव्ह अर्जुन हा कोर्टासमोर आणून महिपतचा काळा चेहरा आता अर्जुनने सर्वांच्या समोर आणलेला असतो आणि ते सर्व पुरावे बघताच आता जजने महिपतला जेलची सजा देऊन 10 वर्षाची शिक्षा केलेली असते. आणि अखेर महिपतच्या पापाचा हंडा भरून महिपत हा जेलमध्ये गेलेला असतो. आणि इकडे सायलीमुळे हे सर्व शक्य झाले. सायलीनेच आपल्या जीवावरती खेळून संतोषकडून तो पेन ड्राईव्ह आणला आणि म्हणून महिपतने सायलीला किडनॅप केले. हे सत्य आता पूर्णाई आणि प्रताप समोर येताच हात जोडून प्रताप हा सायलीची माफी मागतो.
प्रताप म्हणतो की पुरी, आज मी तुला ओळखण्यात चुकलो. 6 महिन्यापासून तू मला सांगत होती पण मी तुझं ऐकलं नाही आणि आजसुद्धा स्वतःच्या जीवावर खेळून मी तुला एवढं त्रास दिला आणि एवढं बोललो, तुझा अपमान केला, एवढं सगळं होऊनही तू तुझ्या जीवावर खेळून माझ्यासाठी हा पुरावा घेऊन आलीस आणि तू सुभेदारांच्या सुनेचं कर्तव्य पूर्ण करून सुनेच्या कर्तव्याला जागलीस असे म्हणत आता प्रतापने हात जोडून आता सायलीची माफी मागितलेली असते. आणि आज पूर्णाई समोर सुद्धा सुभेदारांची नात सून खरी कोण आहे हे आता समोर आलेले असते. तर आता प्रतापची जेलमधून आता निर्दोष सुटका होताच सर्व सुभेदार हे घरी आलेले असतात. तर आता सायलीची सगळीकडे वा वा होत असते. सगळ्या सुभेदारी घरात प्रतापला सोडवल्यामुळे आनंदी आनंद झालेला असतो. आणि आता दुसऱ्या दिवशी आता सुभेदारांच्या घरात होळी असते. आनंद झाल्यामुळे आता सर्वजण होळीची जल्लोषात तयारी करतात. आता मळपतला अटक झाल्यामुळे तन्वी, नागराज सर्वजण यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता तन्वी विचार करते की सुभेदारांच्या घरात नक्की काय चाललं हे आता आपल्याला शोधायला हवं. आणि आज तर होळी आहे, पूर्णाईने मला होळीला कसं बोलावलं नाही, तर आता काहीही करून मला तिकडं जायलाच हवं, पण हा किल्लेदार मला आता कसं जाऊ देणार असा प्रश्न आता तन्वीच्या मनात पडलेला असतो. तेवढ्यात रविराज म्हणतो की अगं तन्वी, मला पूर्णाईने आता होळीसाठी बोलावलंय. तर तन्वी म्हणते की चला ना बाबा, मग आपण जाऊया. तर आता रविराजसुद्धा आता सुभेदारांच्या घरी जाण्यासाठी तयार झालेला असतो. आणि आता तन्वी म्हणते की बरं झालं आपल्याला सुभेदारांच्या घरात जायला मिळालं, तिथं आता काय चाललंय काय घडतं ते आपल्याला बघायला मिळेल. तर आता ताबडतोब रविराज आणि तन्वीसुद्धा होळीच्या पूजेसाठी आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तर आता इकडे संध्याकाळ झाल्यात होळीची सर्व तयारी होऊन आता होळीची पूजा करण्यासाठी सर्व सुभेदार जमलेले असतात. तर तन्वी आता पूर्णाई शेजारी येऊन उभी राहते. तन्वीला वाटतं की आज पूर्णाई पुन्हा आपल्याला आपल्या हाताने पूजा करायला सांगेल, पण तन्वी आता पुढे येताच पूजेचे ताट घेऊ लागते. तेवढ्यात कल्पना तन्वीला म्हणते की थांब. तर लगेचच सायली आता तन्वीकडे बघते. तर पूर्णाई म्हणते की सायली, आज तू सुभेदारांची खरी सून झालीस आणि सुभेदारांची इज्जत वाचवलीस, तेव्हा आजची पूजा ही तुझ्या हाताने. ते ऐकून तन्वीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तन्वीचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि लगेच सायली ही तन्वीच्या हातातून पूजेचे ताट घेऊन आता होळीची पूजा करते आणि तन्वीच्या हाताने आता सुभेदारांची होळी पेटलेली असते. आणि ही पूर्णाईसुद्धा आता सायलीच्या फेवरमध्ये गेल्याचे तन्वी समोर येऊन आता आपलं काही खरं राहिलं नाही हे आता तन्वीच्या लक्षात आलेले असते. आणि आता इकडे होळीची पूजा करून आता रविराज आता सुभेदारांच्या घरातून जेवण करून निघून गेलेला असतो. पण आता जात असताना तन्वी म्हणते की बाबा, आजच्या दिवस मला इथे राहू द्या ना. तर आता बळजबरीने तन्वी तिथे थांबलेली असते, कारण दुसऱ्या दिवशी धुराडा असतो. आणि आता होळी झाल्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सर्व सुभेदारांच्या घरात आता रंग खेळू लागतात. तर आता अश्विन, अर्जुन, सायली सर्व जण रंगात बुडून गेलेले असतात. तर आता पूर्णाई, प्रताप त्यांची मजा बघत असतात आणि प्रेमाने आता अर्जुन हा सायलीला रंग लावतो. तर आता सायलीसुद्धा अर्जुनच्या रंगात रंगून जात प्रेमाने अर्जुनला रंग लावते. तर आता लगेचच अर्जुनने सायलीला उचलून घेतलेले असते आणि तन्वीचा झालेला असतो जळफळाट. तर लगेचच आता तन्वी ही आता भांग पिते. तन्वीला ते सर्व बघणं आता अवघड आणि मुश्किल झालेलं असतं. त्याचबरोबर आता लगेच तन्वी ही भांग पिऊन तन्वीला नशा चढलेली असते आणि त्या नशेमध्ये आता तन्वी ही सायलीकडे येऊ लागते आणि सायलीला बोट करत सायलीला बोलू लागते. तर तेवढ्यात अर्जुनचे लक्ष सायलीकडे जाते. अर्जुनसुद्धा आता सायलीकडे येऊ लागतो आणि त्याच वेळेस आता तन्वीला नशा चढल्यामुळे बोट करून तन्वी ही सायलीला बोलू लागते आणि म्हणते की सायली, अगं तुला काय वाटलं, तुझे खरे आईबाबा कोण आहे तुला माहिती आहे का? तर आता सायलीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि तन्वी म्हणते की तू किती जरी सुभेदार यांची सून होण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा मी तुझे हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. त्यावेळेसच आता पाठीमागून अर्जुन तिथे येतो आणि तन्वीला काळा रंग लावून तन्वीचे तोंड काळे करतो आणि म्हणतो की तन्वी, आता तू येथून गेलीस तरी चालेल. तर आता तन्वीचा सुभेदारांच्या घरात भयानक अपमान झालेला असतो आणि लगेचच थाय थाय पाय आपटत तन्वी तेथून निघून जाते. आणि आता पुन्हा अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमात रंगून गेलेले असतात. तर आता पूर्णाईने सायलीचा सून म्हणून स्वीकार करत होळी पेटवण्याचा मान पूर्णाईने आता सायलीला दिलेला असतो. तर आता सायली ही पूर्णाईची खरी नातसून आहे हे सत्य आता पूर्णाईसमोर कसे येते, सायली हीच आपली तन्वी आहे हे पूर्णाईला कसे समजते, हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.